बघूयात पुढची बातमी. सांगली LCB पोलिसांनी ३ महत्त्वाच्या कारवाया पूर्ण केल्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांनी LCBचा कौतुक करत तब्बल 45,000 रुपयांचं बक्षीस जाहीर केलं आहे. सांगली LCB police विभाग सध्या जोमात आहे. LCB police निरीक्षक बाजीराव पाटील यांच्यासारखं कुशल नेतृत्व आणि PSI Suraj Chandan Shive, PSI Amit Kumar Patil, PSI Narayan Ekshinge यांच्या खंबीर साथीदार पोलीस कर्मचारी राजू कदम, अशोक जाधव, दीपक पाटील, मारुती साळुंखे, गजानन धरते, सूर्यकांत सावंत, अक्षर पिरजादे, संदीप गुरव, संदीप पाटील, प्रवीण धोत्रे, प्रकाश पाटील, किशोर काबुगडे आदींसह महत्त्वाचे पोलीस कर्मचाऱ्यांचं अनमोल सहकार्य यामुळं आज त्यांनी मधुकर वाघमोडे, गावडे, भाऊशा पाटीलचे 2 साथीदार यांना अटक करून 45,000चं बक्षीस LCB विभागानं पटकावलं. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे, अपर जिल्हा पोलीस प्रमुख कृष्णकांत उपाध्याय यांनी कौतुकाचा वर्षाव केला.